तर प्रेक्षकांनो, chotyabayochimothiswapn या मालिकेत तुम्ही आज बघताय की ही गौतमी बयोला आवाज देते, बयो बाळा इकडे ये ग. नाही म्हणजे तू घर बघितलं असशील ना, कुठे बघितलं? फ्लॅट बघितला की बंगलोज घेतलायस? काय टू बी एच के का थ्री बी एच के? नाही मला फार आवडलं ग, तू हा जो तुझा आत्मसन्मान जपतेस ना, तू माझ्या घरात राहायला आली नाहीस ना, तर तुझं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. हं. बयो म्हणते नाही मी फ्लॅट वगैरे नाही बघितलाय. आता लगेच गौतमी म्हणते तुझी लायकी नाहीच आहे ग फ्लॅटमध्ये वगैरे राहायची, नाही तू फार फार तर पत्र्याच्या खोलीत राहणार किंवा फुटपाथवर, हो की नाही? कुठल्या फुटपाथ फुटपाथवर राहतीयस, म्हणजे नाव असेल ना त्या फुटपाथला काहीतरी. आता बयो तिच्याकडे रागाने बघते तेव्हा गौतमी म्हणते अशी बघू नकोस, हीच लायकी आहे तुझी. आणि हां तुला चादर वगैरे लागली तर सांग, खाली अंथरायला अंथरायला वगैरे. नाही म्हणजे मोलकरणीला अशा जुन्या वापरलेल्या वस्तू देतातच ना, मी देईल हां तुला, तेवढी काळजी आहे ग मला तुझी. गौतमी थोडक्यात काय बयोला डिवचतीये. आता सुमन येऊन म्हणते काय ग बयो, तुझी राहायची सोय झाली नाही का ग बाळा अजून? आता ही बयो म्हणते अगं ते झाली आहे माझी सोय, तू नको टेन्शन घेऊ, मी सांगेल तुला नंतर. लगेच गौतमी म्हणते बघ ना सुमन, मी तिला हेच विचारत होते. आता शुभमकर येतात आणि म्हणतात बयो काय तुझं आटपायचं ते लवकर आटप, आपण जातोय बरं. बयो म्हणते कुठे बाबा? आता शुभमकर म्हणतात कुठे काय कुठे, तू जिथे नवीन जागा घेतली आहेस तिथे चल, मी येणार आहे ती जागा बघायला. आता बयो टाळाटाळ करत असते शुभमकरांना तिथे जा नेण्यासाठी. ती म्हणते नाही बाबा तिथे असं म्हणजे पुरुषांनी आलेलं चालत नाही, खूप स्ट्रिक्ट आहे तिथे, मोकल काकूपेक्षाही जास्ती. शुभमकर म्हणतात चल काहीतरीच काय, वडील आले तर नक्कीच चालत असेल, मी बोलतो त्यांच्याशी हवं तर फोनवर, नाही म्हणजे नंबर दे मला, पण हां तू तुझ्या घरी का राहत नाही हे कारण तुला सांगावं लागेल हां. बयो म्हणते नाही बाबा तिथे फोन पण अलाउड नाही आहे. शुभमकर म्हणतात चल काही पण सांगतेस तू, असं कुठे असतं का? सुमन म्हणते हो ना, औशिक आणि बापाशिक पण भेटू देत नाही म्हणजे काय, असं कुठे असतं का गं बयो? बयो म्हणते हो बाबा तिथे असं स्ट्रिक्टच आहे, म्हणजे तिथे गेल्यावरही फोन स्विच ऑफ करावा लागतो आणि मग बाहेर येऊन पालकांशी बोलायचं असं ते सांगतात. गौतमीलाही आता डाऊट येतोय बयोवर की बयो काहीतरी लपवतीये. आता लगेच बयो म्हणते बाबा मला उशीर होतोय, मी आवरते माझी कामं. पण शुभमकरांच्या लक्षात आलंय बयो काहीतरी लपवतीये. ते मनातल्या मनात म्हणत असतात बयो माझा तुझ्यावर विश्वास आहे, पण तू का लपवतीयस माझ्यापासनं? गौतमीला पण डाऊट आलाय. गौतमी विचार करते ही कार्टी एवढं काय लपवतीये शुभमकरपासनं, जागाच घेतली आहे ना हिने, का काहीतरी वेगळंच प्रकरण आहे? असो, तर आता इकडे हा विशाल त्याचं त्याचं काम करत असतो. आता हे प्रसंग त्यांनी का आणि कशासाठी दाखवला ना, खरं तर माझ्या डोक्याच्या वर गेलाय हा प्रसंग. आता ही सौदामिनी सिंपती गेन करायचा प्रयत्न करते विशालकडनं. विशालकडे आली आहे ती. विशाल म्हणतो काय काम आहे तुझं इथे? सौदामिनी म्हणते अरे असं नकोस ना इतकं रूडली बोलू, अरे मला काल रात्री खूप वाईट स्वप्न पडलं रे, तुझं पोट दुखत होतं, तुला चक्कर येत होत्या, उलट्या होत होत्या तुला, आणि मी एकदम उठून जागी झाले रे. आता विशाल म्हणतो अशा वाईट लोकांना अशी वाईट स्वप्न येतात, तू नको लक्ष देऊ त्याच्याकडे.
मी एकदम ठणठणीत आहे, मला काही झालेलं नाहीये. सौदामिनी म्हणते अरे मला तुझी काळजी वाटते रे खूप विशाल, अरे तू असं बाहेर राहतोस, शेवटी आईलाच लेकरांची काळजी असते. विशाल म्हणतो तुला माझी एवढीच काळजी होती ना तर तेव्हा मी तान्हा होतो ना तेव्हाच तू मला सोडून नसती गेलीस, आता उगाचच हे मगरीचे आसू मला दाखवायला येऊ नकोस, तुझ्यासारख्या बाईला कोणाची काळजी वगैरे वाटूच शकत नाही, तू खूप स्वार्थी आहेस. पण आता ही म्हणते असं नको ना रे तोडून बोलू मला, अरे मी किती तुझी काळजी करत असते, रात्री तर मी हे स्वप्न पाहिल्यावर माझ्या डोळ्याला डोळा नव्हता, असं वाटत होतं माझ्या बाळाला बरं असेल की नाही, काय खाल्लं असेल विशालने काय नाही. विशाल म्हणतो हा सगळा विचार तू वीस वर्षापूर्वी करायला हवा होता जेव्हा तू मला सोडून गेली, आणि आता तू हे जे काही शुगर कोटेड बोलतेस ना त्या गोष्टीचा माझ्यावर काहीही परिणाम होणार नाहीये, तू जा ग. सौदामिनी म्हणते अरे तुला माझी प्रत्येक गोष्ट का खोटी वाटत असते, अरे मला मी बदलली आणि तू काय असं प्रत्येक वेळेला भूतकाळातच जगत राहणार आहेस का आता? विशाल म्हणतो अजिबात नाही, उलट मी भूतकाळातून पुढे आलोय आणि तुझ्या या बोलण्याचा माझ्यावर काहीही परिणाम होणार नाहीये, त्यामुळे हे खोटे अश्रू मला दाखवूच नकोस. सौदामिनी म्हणते माझे अश्रू खोटे नाही आहेत रे, वीस वर्षापूर्वी साचलेलं दुःख आहे माझ्या मनात, ते या अश्रूंनी वाहत आहे. आता विशाल वैतागतो आणि म्हणतो बस ग बस बस झालं आता, हे ना तू मला असं दाखवू नको काही तुझं नाटक, आणि तसंही हे जे काही तू मला दाखवतेस ना की मी भेटलो तुला आनंद झालाय, आणि तू मला ना आधीच शोधलं असतं, हे असं रँडमली आपली भेट नसती झाली इथे अचानक, तू जा ग प्लीज, मला तुझ्याशी बोलायचं नाहीये, तुझे मगरीचे अश्रू मला दाखवू नकोस. आता सौदामिनी निघते म्हणून बाहेर आली आहे आणि ही बाई चक्क बाहेर आल्यावर हसायला लागते, म्हणजे ही बाई फक्त नाटक करतीये आणि मनातल्या मनात म्हणतीये विशाल आता तुला माझे सगळे अश्रू दिसणार आणि ती बयो आपल्या दोघांमध्ये अडसा ठरणार आणि मी तुला आई म्हणायलाच लावणार. हिला फक्त त्याला आई म्हणायला लावायचंय, बाकी हिला तिचा इगो सुखवायचा आहे, हिला बाकी खरंच विशालशी देणं घेणं नाहीये. खरंच आई अशी असते का हो प्रेक्षकांनो, काय दाखवतात मालिकेमध्ये असो. तर आता ही बयोला पण तिची ही दुःख कर्म कहाणी सांगतीये की मला असं स्वप्न पडलं, असं झालं, तसं झालं, विशालला उलट्या झाल्या. आता या बयोला पण हे सगळं खरं वाटत नाही, पण ती आधी म्हणते की मला तर विशाल सरांनी बोललं नाही काही. मग ही म्हणते हे बघ मी तुला हात जोडते, अगं रिक्वेस्ट करते, खरंच ग विशालला बरं नाही आहे, ह्या ऐका आईची नजर आहे, तू वाटलंस तर त्याला विचार त्याने काही खाल्लं असेल का रात्री. विशाल आता ही बयो म्हणते विशाल सर तर घरीच जेवण बनवतात त्यांच्या हाताने. मग सौदामिनी म्हणते काहीतरी कच्चं पक्कं करत असेल ग तो आणि खात असेल, एक काम करायचं का, मी त्याला चांगल्या हॉटेलमधनं डब्बा पाठवू का? लगेच ही ग बयो म्हणते अहो पण त्यांना बाहेरचं खायला आवडत नाही. मग सौदामिनी म्हणते मग एक काम करते मी, मी बनवू का? अरे नाही, पण तो माझ्या हातचं पण खाणार नाही ना, बघणार सुद्धा नाही तो मी बनवलेल्या अन्नाकडे. एक काम करू का मग, म्हणजे बघ हां तू एखा मी बनवलेला डबा चांगल्या मेसमधून आणलाय असं तू सांगशील का विशालला? बयो माझी मदत कर गं, सॉरी सरस्वती म्हणते ती तिला, सरस्वती माझी मदत कर गं, एका आईला त्याच्या मुलाच्या आरोग्याची काळजी वाटते गं, हे दुःख तूच समजून घेऊ शकते. <laughs> म्हणजे हा प्रसंग तुम्हाला तरी कळला का काही? म्हणजे सौदामिनीला बयोला फक्त दाखवून द्यायचे की ती किती प्रेम करते तिच्या मुलावर, पण आईला तिची माया अशी दाखवावी लागत नाही, ती आपसुकच मुलांच्या हृदयापर्यंत पोहोचलेली असते.
जी ही माया म्हणजे सौदामिनीला ती माया नाहीच आहे आणि विशालपर्यंत ती त्यामुळे पोहोचतच नाही आहे. आता ही बयो म्हणते, हे बघा मी ना विश विचार करून सांगते तुम्हाला. सौदामिनी म्हणत असते, मी तुला टिफिन देत जाईल, तू त्याला सांगत जा की तू चांगल्या मेसमधनं आणतेस म्हणून. आता त्याबद्दल बयो म्हणते, मी तुम्हाला विचार करून कळवते. मग आता ही म्हणते, मी आशा करते तुला एका आईचं दुःख कळेल आणि निघून जाते. आता हे सगळं मुद्दाम बयोच्या डोक्यात घालतीये ती. असो, आता बयो गेल्यावर पण अशी हसायला लागते. आता ही विचार करायला लागते बयो, अरे देवा, या विशाल सरांना बरं नव्हतं आणि त्यांनी मला का नसेल सांगितलं, आणि ह्या खरंच हे काही जे काय माया दाखवत आहे सौदामिनी मॅडम, त्यांना खरंच माया वाटत असेल का? नाही म्हणजे स्वार्थासाठी पैशा अडक्यासाठी माणूस खोटं बोलतो, पण असं माणूस माणसासाठी खरंच खोटं बोलू शकतं का? असे असंख्य प्रश्न तिच्या डोक्यात आले. आणि आता ती विशालला जाऊन विचारते, विशाल सर तुम्ही बरे आहात ना, तुम्हाला काही त्रास तर होत नाही आहे ना? विशाल म्हणतो, मी तर एकदम बरा आहे, का तुला कोणी सांगितलं का मी आजारी आहे म्हणून? बयो म्हणते, नाही तसं काही नाही. मग आता विशालने तिच्याकडे विषय काढलाय तिच्या जागेचा आणि तो तिला विचारतो, काय गं तू काही बोलली नाहीस सरस्वती, कुठे घेतली आहेस जागा, म्हणजे कुठल्या एरियात आहे, काय आहे? आता ही जरा घाबरते पण मग म्हणते, हो घेतली आहे ना जागा. विशाल म्हणतो, कुठल्या एरियात आहे सांग ना मग. मग आता बयो म्हणते, ते ते कामधेनू कॉलनी आहे, असं ती जरा चाचपतच बोलत असते. मग विशाल म्हणतो, कुठला एरिया आहे, फ्लॅट कुठला आहे? आता ही लगेच म्हणते, सर मला ना प्रॅक्टिकलला पण जायचं आहे आणि उशीर होतोय, मी निघते आता. विशालला कालच कळलंय की तिने साईनगरमध्ये खोली घेतली आहे, हे पप्प्या दादाकडनं त्याला कळलंय, पण त्याला तिच्या तोंडून खरं वदवायचं असतं. बयो निघून जाते तेव्हा विशाल मनात विचार करतो, का खोटं बोलते सरस्वती, अगं तू डॉक्टर होणार आहेस, तू तिथे राहणं तुझ्यासाठी सेफ नाही आहे. आता हिला कसं समजून सांगावं? असो, आता गौतमी भेटली आहे सौदामिनीला. सौदामिनीने तिचा चेक पास केला आहे. गौतमी म्हणते, thank you, तुम्हाला शेवटी तुमच्या कामाच्या माणसाची कदर कळालीच. सौदामिनी म्हणते, मला फक्त वेळेची कदर आहे. गौतमी म्हणते, हो वेळेची कदर मला पण आहे, म्हणूनच सगळे राग रुसवे सोडून मी तुमच्याकडे आलेच ना. <laughs> पैशासाठी सगळंच विसरतं माणूस. असो, तर आता गौतमी म्हणते, मी सांगितलेली आयडिया वर्क झाली की नाही? सौदामिनी म्हणते, नाही अजून. तेव्हा बयो म्हणते, असं कसं, अहो मी ओळखते ना बयोला, अहो ती खूप इमोशनल फुल आहे, गाय आहे हो बिचारी ती, तुम्ही दोन शब्द प्रेमाने बोललात ना तर पगळून जाईल आणि ती विशालला तुमच्याबद्दल सगळं चांगलं चांगलं सांगेल, बघा तुम्ही. सौदामिनी म्हणते, मी तेच तर करायचा प्रयत्न करते ना, पण विशालला काहीच दिसत नाहीये, तो फक्त आणि फक्त वाईटच विचार करतोय माझ्याबद्दल. मग आता गौतमी म्हणते, चालायचंच हो, तरुण रक्त आहे, त्यांना नवीन नाती जास्ती महत्त्वाची वाटतात, पण शेवटी आई ती आईच असते ना, कळेल बघा त्यालाही लवकरच, तुम्ही जास्ती टेन्शन घेऊ नका. आता माझ्या इराचंच बघा ना, आता ही इराला त्या विशालशी लग्न करायचं आहे म्हणून या सौदामिनीकडे चांगलं चांगलं बोलतीये, माझी इरा इतकी इमोशनल आहे. <laughs> सौदामिनी म्हणते, तुमची मुलगी आणि इमोशनल, सतत तर तिच्या चेहऱ्यावर राग आणि चिडचिडच दिसते. मग लगेच गौतमी म्हणते, नाही हो ते काय आहे ना, जरा फटकळ स्वभावाची आहे ती, आता करतीये ती मनशांतीसाठी प्रयत्न. तिला तुमच्या आणि विशालबद्दल ऐकलं ना, तिनं खूपच ढसाढसा रडली. शेवटी सौदामिनी ते बस बस तुमचं इरा पुराण पुरे करा आता. मग गौतमी निघून जाते तिथून आणि मग ही विचार करते सौदामिनी, ह्या दोघी मायलेकी एवढे शुगर कोटेड का बोलताय माझ्याशी? असो, तर आता बयो पोहोचली आहे तिच्या ग- त्या खोलीजवळ आणि तो भाई आला आहे तिथे आणि बयोचा रस्ता अडवतोय. बयो त्याला जाब विचारते तेव्हा तो हसायला लागतो आणि म्हणतो, काय गं जास्ती शहाणपणा करतेस का? माझ्या माणसाला मारलं म्हणे तू, तुझी एवढी हिंमत, या भाईच्या एरियात येऊन तू दादागिरी करतेस काय? मग बयो त्याला म्हणते, हा त्याच्या बायकोला मारत होता. मग लगेच तो भाई म्हणतो, तो त्याच्या बायकोलाच मारत होता ना, दुसऱ्याच्या बायकोला तर मारत नव्हता ना, तुला काय करायचं होतं गं त्याच्याशी, आणि तू इथली सिस्टीम बिघडवायला चालली आहेस काय? बयो म्हणते मी डॉक्टर होणार आहे. तेव्हा हा म्हणतो, ओ मॅडम तुमचा शहाणपणा तुमच्याकडेच ठेवायचा, आमच्या गल्लीत नाही दाखवायचा. मुलगी शिकली प्रगती झाली हे सगळं आम्ही मानत नसतो आणि आमच्या गल्लीतल्या बायका एक तर धुणं भांडी करतील नाहीतर मग. आता बयो म्हणते, शी काय घाणेरडे विचार येतो तुमचे. आणि मग हा भाई तिला ओरडतो आणि म्हणतो, तू इथे राहायचं नाही आहेस, हिच्या खोलीतलं सामान बाहेर काढा रे, स्वतःला जास्ती शहाणी समजतेस काय, आमच्या माणसावर हात उगारते, इथली सिस्टीम बिघडवते काय? आता याला जरा त्रास झाला आहे, म्हणजे गुंड लोकं कदाचित असेच असावे ना, म्हणजे यांच्याविरुद्ध कोणी आवाज उठवला तर ते लगेच प्रतिकार करणाऱ्या माणसाला दाबायचा प्रयत्न करतात. असंच काहीसं बयोसोबत झालं आहे. आता तो माणूस बयोला लोटत असतो आणि तिचं सामान बाहेर फेकत असतात त्याचे दोन पंटर. तेवढ्यात तिथे शुभमकर येतात आणि बयोला अशा अवस्थेत बघून ते खूप चिडतात आधी त्या भाईवर आणि म्हणतात, कोण आहेस रे तू, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीशी असं वागायची? मग तो भाई म्हणतो, तुम्ही कोण आहात, ही मुलगी इथे माझ्या माणसांना त्रास देते. बयो म्हणते, नाही हा खोटं बोलतोय. मग आता हा भाई म्हणतो, ओ साहेब तुमच्या पोरीला समजवा. शुभमकर म्हणतात, तू असं वागू शकत नाही माझ्या मुलीशी, थांब आता तुझी पोलीस कंप्लेंटच करतो. आता लगेच हा म्हणतो, पोलीस माझी कंप्लेंट करताय का, पोलीस खिशात घेऊन फिरतो मी. विशाल म्हणतो, थांब आता तुला दाखवतो, चांगला दहा वीस वर्षाकरता आत टाकतो. मग त्याचा पंटर त्याच्या कानात सांगतो, भाई या लोकांची पोच वरपर्यंत दिसते, नका पंगा घेऊ. मग लगेच हा माणूस म्हणतो, जाऊ दे जाऊ दे, या पोरीला आता सोडतोय मी तुझ्यामुळे, शेवटी इथेच खोली आहे ना हिची, तिला बघून घेईल पुन्हा एकदा मी, काय ग. आता तो बयोकडे असं बघतो आणि तिथून निघून जातो. पण आता मात्र शुभमकर खूप चिडतात बयोवरती आणि खरं तर त्यांनी बयोचा चांगला कान पिळायला पाहिजे होता. प्रेक्षकांनो, काय आहे ना, मुलींच्या जातीला कळत नाही, ह्या अशा ठिकाणी बयोने राहणं खरंच सेफ नाहीच आहे. ते आधी म्हणतात की बयो चल तुझं सामान घे बरं, आता तू इथे अजिबात राहायचं नाही आहे, मी तुझं काही ऐकून घेणार नाही आहे. विशाल म्हणत असतो, अगं शुभमकर सर तुला बरोबर सांगताय सरस्वती, ही जागा तुझ्यासाठी सेफ नाही आहे. पण ही आता पुन्हा तिथे शहाणपणा दाखवत असते, नाही बाबा माझं ऐकून घ्या तुम्ही, आता तुम्ही त्याला दम भरलाय ना, तो माणूस आता मला नाही त्रास देणार. पण शुभमकर आता खूप चिडतात आणि म्हणतात, बयो बस करा आता, खूप ऐकून घेतलं मी तुझं, हे बघ तू अशी इथे राहतेस ना, बाप म्हणून मी फेल झालोय असं मला वाटायला लागले, आता मी तुझं काहीही ऐकून घेणार नाहीये, तू आता घरी चलतेस, बस संपला विषय. आणि आता लगेच विशाल आणि शुभमकर दोघे मिळून त्या बयोचं सामान भरायला लागतात. खरं तर बयो आता इमोशनल झालेली असते, काय आहे ना तिच्या मागे कोणी नाही आहे, पण जर शुभमकर तिच्यावर एवढा जीव लावतात तर त्यांच्यावर विश्वास ठेवायला बयोंनी काहीच हरकत नाही आहे ना.
तर आता पुढे आपण पाहणार आहोत या दोघी मायलेकींना असं वाटतंय सगळं आपल्या मनासारखं होतंय, पण तेवढ्यात शुभमकर तिथे आलेत बयोला घेऊन आणि सांगतायत की आता बयो आपल्यासोबत राहणार आहे. आणि आता काय असं म्हणताना इराचा एवढा मोठा आ निघालाय. <laughs> प्रेक्षकांनो, आता या बयोचा सासूरवास सुरू झाला असं म्हणायला हरकत नाहीये. खूप मोठा एपिसोड दाखवला आज. आजचा रिव्ह्यू आवडल्यास प्लीज लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हं, धन्यवाद.